आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आयुर्वेदाला खूप महत्त्व आहे. आयुर्वेदातून आपल्या भारतामध्ये अशा अनेक वनस्पती आहेत की त्या आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये खूप उपयोगाच्या असतात, परंतु आपण ते कधी जाणून घेत नाही, ते कशासाठी उपयोग होतो ते आपण माहिती करून घेत नाही आणि त्यामुळं अनेक गोष्टींना आपण मुकतो आणि पाश्चात्य संस्कृतीचा अतिप्रमाणात वापर करून आपल्या उत्तम आरोग्याचं काहीतरी चुकीचं करून बसतो. पण आपल्या बाबतीत तसं व्हायला नको यासाठी खास मी तुम्हाला आज नवा करकरीत व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि तुम्हाला अशा गोष्टी दाखवणार आहे, सांगणार आहेत की त्या आपल्या हेल्थशी उपयोगी आहेत. आज जर मार्केटमध्ये आपण गेलो तर केसांसाठी खूप वेगवेगळ्या प्रकारची उत्पादने आहेत, पण आपल्याला शंभर टक्के शाश्वती नाही की ती कसे असतील, काय असतील. पण आपल्या भारतीय आयुर्वेद जे आहे त्याचा जर उपयोग करून आपण त्याचा दैनंदिन जीवनामध्ये उपयोग केला आपल्या खास केसांसाठी, तशा अफर्मेशन दिल्या आणि असं उत्तमाचं तेल जर आपल्याला भेटलं तर छान वाटेल की नाही. तर आज मी तुम्हाला अशा व्यक्तीला भेटवणार आहे की ज्या घरगुती तेल तयार करतात आणि खूप मोठ्या प्रमाणात त्या इतरांपर्यंत पोहोचवतात. अगदी छोटंसं पाहिलेलं स्वप्न ते खूप मोठ्या प्रमाणात व्यापक करणारी एक महिला की जे घरी हेअर ऑइल किंवा तेल तयार करून ती वेगवेगळ्या शहरांमध्ये पोहोचवते. चला तर मग भेटूया त्या ताईंना की ज्या हेअर ऑइल तयार करतात आणि दुसऱ्यांचं सौंदर्य वाढवण्यासाठी मदत करतात. आज आपण एका ताईंना भेटणार आहोत आणि त्यांनी जे घरगुती तेल तयार केलं त्याला खूप मोठ्या प्रमाणात बाजारात अचानक मागणी येऊ लागली. ते काय आहे, कसं आहे, आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्ते ताई, आपलं नाव?
नमस्ते. माझं नाव नीना श्रीधर डुंबरे.
तुम्ही जे घरी आयुर्वेदिक तयार तेल करता त्याचं नेमकं रहस्य काय आहे, काय काय नाहीये, या सगळ्या गोष्टी आज मला तुमच्याकडून जाणून घ्यायच्या आहेत.
मलाही सांगायला आज खूप आवडेल आणि हा अनुभव शेअर करायला सुद्धा आवडेल का सहा वर्षापूर्वी माझ्याच केसांचा खूप प्रॉब्लेम झालेला आणि मला इतका प्रॉब्लेम झाला होता का माझं म्हणजे आता टक्कल पडते की काय इथपर्यंत माझा प्रॉब्लेम झालेला. तर त्यावेळेस मी तसं पण मला पुस्तकं वाचनामध्ये खूप इंटरेस्ट आहे आणि मला असं वाटलं का आता मी मार्केटमधून हे घ्यावं ते घ्यावं, अमुक एक तेल घ्यावं, असं करता करता मी खरोखरचं घेतलं सुद्धा. सुरुवातीला मला बनवण्याचा कधी विषय डोक्यामध्ये आलाच नाही, पण मी सुरुवातीला ट्राय करत होती का मला ह्याच्याने फरक पडतो का, ह्या तेलाने फरक पडतो का, असा मी विचार करून करून घेतलं, वापरलं, पण मला काही विशेष काय असा काहीच फरक पडला नाही. मग माझं जे वाचन केलेलं होतं केसांच्या संदर्भातल्या तेलांसंदर्भातल्या पुस्तकांचं, तर ते मला खूप उपयोगी पडलं आणि मग मी ठरवलं का मी स्वतःच का नाही आता माझ्यासाठी असं तेल बनवू का ज्याच्याने मला फरक पडू शकतो.
तर लीना ताईंनी जे तेल त्यांनी का तयार केलं हे तर आपल्याला सांगितलं, पण त्याची नेमकी प्रोसेस काय असते, नेमकं का त्यांना करावंसं वाटलं, त्यांना आलेली नेमकी समस्या कशी होती हे आपण सर्व जाणून घेऊया. ताई, मला तुम्ही सांगा की हे तेल नेमकं तुम्ही कसं निर्माण करायला भाग पाडलं?
खरं तर परमेश्वराने आपल्याला निसर्गामध्ये अशा खूप काही गोष्टी दिलेल्या आहेत का ज्या की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला दिसतात, जवळपास मिळतात, पण त्याचं मोल आणि महत्त्व आपल्याला माहीत नसतं. तेव्हा मी ठरवलं का आपण जर इतकं वाचन केलेलं आहे तर आपण ह्याचा एक प्रयोग करून बघायला काय हरकत नाहीये. तर मी सुरुवातीला कढीपत्ता, कोरफड, आवळा, जास्वंद, वडाच्या पारंब्या आणि सॉन म्हणजे अजून बरेच काही प्रॉडक्ट त्याच्यामध्ये गोष्टी आहेत, तर त्या मी त्याच्यामध्ये टाकून त्याची प्रोसेस करून त्याला व्यवस्थित गाळून वगैरे मी लावलं तर मला एक आठ ते दहा दिवसामध्येच आहे ना मला फरक जाणवला. आणि मला फरक जाणवला हे तर मी बोलू शकते, पण माझा फरक हा दुसऱ्यांना दिसणं खूप महत्त्वाचं होतं. तर हे मला दुसऱ्यांनी म्हणजे माझ्या मैत्रिणींनी सांगितलं का गं तुझ्या केसांचं तर खूप प्रॉब्लेम झालेला, तू काय लावलंस गं, खूप छान केस झाले. मग मी त्यांना म्हटलं, तेव्हा काही मला तेलाचा बिझनेस करायचा असं काही डोक्यात नव्हतं माझ्या, पण मी लोकांना अशी फुकटमध्ये सगळी इन्फॉर्मेशन देत होती का चला जाऊ द्या, जसं माझा प्रॉब्लेम झालाय आपण इतरांना कशाला त्रास द्यायचा, आपणही त्यांना सांगावं म्हणून मी सांगितलं. तर माझी ती लिस्ट बघून सगळे म्हणाले का नाही नाही एवढी मोठी प्रोसेस, एवढं सर्व आयुर्वेदिक गोष्टी आणायच्या आम्हाला काही शक्य नाही, तर तुम्ही तयार करा आणि आम्हाला द्या. मग सुरुवातीला मला दहा लिटर तेल मी घेऊन आले आणि त्यांच्यासाठी बनवलं आणि त्यांना दिलं आणि त्यांनाही एक खूप छान रिझल्ट आला लवकरात लवकर. त्यामुळे त्यांनी सांगितलं का आता तुम्ही थोडंसं आणखीन बनवता का, माझ्या ह्या नातेवाईकाने मागितलंय, माझ्या ह्या मैत्रिणीने मागितलंय.
हम्म, हम्म.
मग असं करत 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 ना ती इतकी छान लिंक लागली ना का मी कधी विचारच करू शकत नव्हते का म्हणजे मी कधीतरी तेल बनवेन आणि विकेन आणि याचा इतका चांगला रिझल्ट असेल.
हम्म, हम्म. ही खूप छान गोष्ट आहे की आपण ताईंनी खूप छोटीशी सुरुवात केली होती, त्याच्यातून त्यांचा उद्देश खूप चांगला होता की आपल्याकडचं जे ज्ञान आहे ते इतरांपर्यंत द्यावं की ज्याने त्यांचा फायदा होऊ शकेल.
आणि
आणि अगदी साधा उद्देश ठेवून त्यांनी लोकांपर्यंत हे तेल पोहोचवलं आणि त्याचा खूप छोट्या प्रमाणात चालू केलेला त्यांचा व्यवसाय आज आपण खूप मोठ्या प्रमाणात झालेला पाहतोय. तर साधारणतः एका महिन्याला तुम्ही किती लिटर हे तेल बनवता?
साधारण आता म्हणजे नव्वद ते शंभर लिटरच्या दरम्यान आम्ही तेल बनवतो.
खूपच छान.
आणि जशी म्हणजे समजा लवकर संपलं तर आम्ही पुन्हा पुन्हा एकदा बनवतो.
हम्म. हां हां. हां हां.
पण मॅक्झिमम तेलाच्या बाबतीमध्ये आहे ना लोकांची मागणी खूप आहे आणि त्याला बनवण्याची प्रोसेस प्रोसेस लेंदी असल्यामुळे आहे ना थोडंसं त्याला बनवायला वेळच लागतो, कारण पूर्ण प्रॉपर त्याला तेवढ्या गोष्टी मिळाल्याच पाहिजे आणि त्या आम्ही टाकतोच.
हं, हं. हां. हं, हं.
एखादी गोष्ट जरी कमी असेल तरी सुद्धा आम्ही स्टॉप करतो का नाही हे नाही तर मग आता आपल्याला थोडंसं थांबावं लागेल.
हां, हां. अ, तर आपण पाहतो शहरामध्ये राहिल्यामुळं अ, खूप आपलं बिझी म्हणजे रोजचं दैनंदिन जीवन खूप फास्ट असतं आणि त्यामुळे आपल्याला या बनवण्याच्या प्रोसेस जरी माहिती असली तरी करण्याला तेवढा वेळ नसतो. पण अ, या ताई अ, जेव्हापासून ह्या स्वतः करायला लागल्या तर त्याची मागणी खूप वाढायला लागली आणि ते अगदी मनापासून हे सर्व प्रोडक्ट बनवतात. आता मला अ, ताई थोडंसं सांगा की याला अ, कोणकोणते असे थोडेसे आयुर्वेदिक अ, जे तुम्ही याच्यासाठी वापरता त्याचं नेमकं अ, काय प्रोसेस केली जाते ती थोडीशी सांगा.
पहिली गोष्ट म्हणजे सर्व आयुर्वेदिक तुळसपासून, कोरफडपासून, श जास्वंद, परत आवळा, हे सगळं आपल्याला गावठी जेवढ्या गोष्टी ह्याच्यातून गावठी मिळतील तेवढ्या आपण गोळा करायच्या आहेत.
हं, हं, हं. हां, हां.
आणि मला गावठी इथे गावच्या साईडला असल्यामुळे मिळतात सुद्धा आणि आम्ही तो माल आणतो आणि बऱ्याचशा त्याच्यातल्या गोष्टी लोक सहकार्य करतात, देतात, काही गोष्टी विकतही घ्याव्या लागतात.
हं, हं.
तर हे सगळं आणून आम्हाला त्याच्यामध्ये प्रोसेस अशी आहे का नऊ ते दहा तास ते तेल सर्व त्याचा अर्क निघेपर्यंत स्लो ह्याच्यावरती ते उकळावं लागतं आणि त्याचा अर्क पूर्णपणे काढून घ्यावा लागतो.
हं. उकळावं लागतं. हां.
कारण केसांना तेव्हाच फरक पडतो जेव्हा त्याच्यातले अर्क त्याच्यामध्ये निघतात तेव्हाच फरक पडतो.
हं, हं. अर्क जातील.
आणि तेवढ्या तेवढ्या तासाचं आम्ही नियोजन प्रत्येक घाणा हा प्रत्येक तासाप्रमाणे उकळून त्याला जवळजवळ आता एक पंधरा लिटर तेल बनवायचं असेल मला तर एक दिवस पूर्ण त्याला आहे ना म्हणजे जातोच जातो माझा.
हं, हं, हं.
म्हणजे खूप चांगलं काही बनवायचं असेल तर तेवढा वेळ पण द्यावा लागतो आणि मी तेवढा वेळ मुद्दाम देते का तर आपल्याला आपल्या तेलाचे रिझल्ट हे कायमस्वरूपी टिकवायचे, आपल्याला कुठल्याही प्रकारची घाई करायची नाही आहे.
हो, हो. हां, हां.
आणि कस्टमर आपले एक एक आहे तर आणखीन पाचशे कसे होतील, तर आपण चांगला रिझल्ट दिला तर निश्चित लोक आपल्यापर्यंत पोहोचणारच आहेत.
खूप छान जाईल. हं, हं. नक्कीच होणार. हं, हं.
Otur हे असं मध्यवर्ती ठिकाण आहे. त्याचबरोबर आजूबाजूला खूप चांगला निसर्ग आणि खूप अशी आयुर्वेदिक वनस्पती आपल्या इथे मिळत असतात. याचाच फायदा घेऊन लीनाताईंनी जे काही तेल बनवलेलं आहे ते अतिशय उत्तम आहे. आणि ताई मला सांगा ते हे कोणकोणत्या भागामध्ये जातं?
आपलं तेल हे जास्त जास्त करून आपलं तेल आहे ना पुणे, नाशिक, अंधेरी, घाटकोपर, कल्याण, ओतूर, आळेफाटा, डिंगोरे असं छोट्या मोठ्या गावांमध्ये आजूबाजूच्या जे आहेत तिकडेही जातं आपलं.
आता तुम्ही त्याची विक्री करताय. हं. हां. हं. हं, हं.
पण अशा एवढ्या बऱ्याच ठिकाणांवरती आपली विक्री होते.
छान, म्हणजे त्याचा रिझल्ट चांगला आहे, त्यामुळे हे आपोआपच त्याचं मागणी वाढायला लागली आहे.
हो हो बरोबर.
आणि मला विशेष सांगायचं कौतुकाची ही गोष्ट वाटते, ताईंनी ज्यावेळेस मला तीन महिन्यापूर्वी हे तेल दिलेलं होतं, त्याची मी तुम्हाला बॉटल दाखवते. ही त्याची बॉटल आहे. घरगुती हे तेल बनवलं जातं. तर ताईंनी मला तीन महिन्यापूर्वी ही बॉटल दिलेली होती आणि खूप छान मला त्याचा रिझल्ट आलेला आहे. तुम्ही पाहू शकाल, माझे केस खूप लांब आहेत, गळती तर नव्हतीच पण ती कमी झालेली आहे. त्याचबरोबर कोंडा वगैरे ह्या अशा समस्या अनेकांना असतात. तर मला बरेच जण विचारतात की मॅम तुम्ही नेमकं काय वापरता, तर मी अगदी हक्काने आता सांगू शकते की मी लीनाताईंचं हे तेल वापरते आणि खूप चांगलं. ज्यावेळेस आपण याचा हेड मसाज करू, आठवड्यातून दोन ते तीन वेळा याचा वापर करू, तर तुम्हाला याचा शंभर टक्के रिझल्ट नक्कीच दिसेल. प्रत्येकाला वाटतं की आपले केस पांढरे होऊ नयेत, त्याचबरोबर गळू नयेत. कुणीही आपल्याला प्रत्येकाने विचारावं की तुमच्या केसांचं रहस्य काय आहे, हे जर प्रश्न तुम्हाला पण विचारावेसे वाटत असतील तर लीनाताईंचं तेल नक्कीच घेऊन पहा. तेल आहे याचे फायदे कोणते कोणते आहेत?
पहिली गोष्ट तर आपण हे जे तेल बनवतो ते शुद्ध खोबरेल तेलामध्ये बनवतो आणि त्याच्यामध्ये सव्वीस प्रकारच्या वनस्पती आहेत आपल्याकडे, ज्या की केसांसाठी खूप उपयुक्त आहेत.
हम्म.
आणि केसांच्या कुठल्या पण समस्या असो तर ह्या सव्वीस नॅचरल ज्या वनस्पती आहेत ते त्याच्यावरती काम करून जातात.
हम्म.
म्हणजे उदाहरणार्थ कोरफड आहे, मेथी आहे, आवळा आहे, जास्वंद आहे, एरंडेल तेल आहे, परत भीमसेनी कापूर आहे. अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत का आपल्याला केसांसाठी खूप उपयोगी पडतात. आणि केसांच्या समस्या अशा आहेत तर केस गळणं, केस न वाढणं, केसांमध्ये कोंडा होणं, केसांमध्ये खूप म मैला होणं आणि ह्या सर्वसाधारण ज्या काय आपल्या तक्रारी आहेत ह्या तक्रारी घालवण्याकरता मी हे तेल बनवलेलं आहे आणि ह्याच्यावरती शंभर टक्के लोकांना फायदा झालेला आहे.
हम्म. हम्म.
मग आपण चांगल्या गोष्टींकडे वळलेलं कधीही चांगलं, का ज्याच्याने आपल्याला कमी पैशामध्ये खूप चांगला फायदा मिळू शकतो आणि त्याचा आपणही फायदा घेऊ शकतो आणि इतरांनाही सांगू शकतो.
खूपच छान. ताई, म्हणजे हे तेल लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही वापरू शकतं ना?
कोणीही लावू शकतं, अगदी एक वर्षापासूनच्या मुलापासून ते अगदी शंभर वर्षापर्यंतच्या
हां. हां, हे आणि प्रत्येकाला वाटतं आपले केस सुंदर असावे, छान असावे. आपल्यालाही अनेकांनी विचारावं की तुमचं केसांचं रहस्य काय आहे, तर हे प्रत्येकाला वाटतं आपली स्तुती करावी. तर मला वाटतं स्त्रियांचं सौंदर्याबरोबरच अनेकांचं प्रत्येकाचं सौंदर्य हे केसांमध्ये असतं. तर तुम्हालाही तुमचं सौंदर्य जर वाढवायचं असेल तर लीनाताईंचं तेल नक्कीच वापरून पहा. धन्यवाद ताई. वेळात वेळ काढून ताईंनी आपल्याला आज या तेलाची माहिती दिलेली आहे. तुम्ही प्रत्येकाने हे तेल नक्की घेऊन पहा आणि त्याचे रिझल्ट काय असतील तर ते नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.
जंगलातील वनस्पती स्वतः घरी आणून त्याच्यावर प्रक्रिया करून तेल बनवलं जातं. लीनाताई स्वतः हे तेल बनवतात. इतरांपर्यंत काहीतरी चांगलं पोहोचवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आपल्या चॅनलचाही तोच प्रयत्न आहे. तर हे तेल तुम्ही सर्वांनी नक्की वापरून पहा. आपल्या आरोग्याची काळजी आपणच घेणं, आपलं सौंदर्य आयुर्वेदातून वाढवणं ही एक चांगली संकल्पना आहे. तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग करा. मला तर याचा खूपच उपयोग झाला, तर तो तुम्हालाही व्हावा असं मला नक्कीच वाटतं. धन्यवाद.